न्यू इंग्लिश स्कूल पांगारे तालुका पुरंदर जिल्हा पुणे रयत शिक्षण संस्थेमध्ये आनंदी बाजार विद्यार्थ्यांचा समावेश प्राध्यापक मेमाने सर यांचे मार्फत संपन्न झाला. जनता न्यूज़ महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.
आपण आता न्यू इंग्लिश स्कूल पांगारे, पुरंदरच्या कुशीत बसलेलं पांगारे गाव या ठिकाणी दरवर्षी हा इथे एक हायस्कूलच्या मुलांचा बाजार भरला जातो. तो बाजार कशा प्रकारे चालला जातो हे आपण यांच्या तोंडून जाणून घेणार आहोत.
हा मी विजयालक्ष्मी संतोष काकडे. हा शाळेनं जो उपक्रम राबवलाय ना, तो खूप छान आहे. ह्या दृष्टीने मुलाला पुढील आयुष्यात कशी देवाणघेवाण करायची ते सगळी परिस्थिती कळते त्यांना. ह्याच्यातून मुलांना हे छान त्यांच्या अनुभव पण येतो, आपण व्यवहार ज्ञान कसं करावे ते, आणि त्याच्यातून ते पुढील त्यांच्या शिक्षणाला पण ते उपयोगी पडतं. आपण व्यवहार बाहेर कसे गेलो फिरलो तर कसे व्यवहार करायचे, केवढ्याला मेथीची गट्टी कितीला आहे, आपण त्यांनी दहाला मागितली तर पालक पण म्हणतात आठला दे, दोनला दे. त्याच्यातून त्यांना व्यवहार पैशाचा कसा करावा तर कळतो तो आणि मुलांच्या बुद्धीला चांगली चालना मिळते ह्याच्यातून.
धन्यवाद आपण आनंदी बाजार याच्या निमित्त बोलल्याबद्दल. आज न्यू इंग्लिश स्कूल पांगारे या ठिकाणी आनंदी बाजार दरवर्षी भरला भरवला जातो. त्या ठिकाणी या ठिकाणचे हेडसर मेमाने सर आता आपल्याला त्याच्याबद्दल काय काय जा- माहिती देत आहेत ते आपण सगळं जाणून घेणार आहोत.
आमच्या विद्यालयामध्ये दरवर्षी वर्षातून एकदा बाल आनंद मेळावा, आनंदी बाजार हा उपक्रम या ठिकाणी राबवला जातो. शालेय जीवनासोबत विद्यार्थ्यांना व्यावहारिक शिक्षण मिळावं, व्यापाराचं ज्ञान मिळावं हा त्या पाठीमागचा खरा हेतू असतो. विद्यालयामध्ये मुलांना व्यापार करताना नफा तोटा ह्या संकल्पना प्रत्यक्ष या आनंदी बाजार मेळाव्यातून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळत आहेत. या आनंदी बाजारमध्ये उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी शेतातील भाजीपाला, फळे, विविध खाद्यपदार्थ अशा प्रकारचे विविध प्रकारचे स्टॉल या ठिकाणी लावलेले आहेत आणि विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने याच्यामधून फार मोठा आनंद मिळतो की बाजार कसा करावा, नफा कसा मिळवावा आणि पुढे एक भविष्य काळामध्ये एक चांगला व्यावसायिक कसा बनता येईल या प्रकारचा अनुभव खरं बालवयात या मुलांना मिळत असतो. आणि हा उपक्रम आम्ही दरवर्षी या विद्यालयामध्ये या गावातील स्थानिक स्कूल कमिटी असेल, शाळा व्यवस्थापन समिती असेल, पालक शिक्षक संघ असेल गावातील सर्वच ग्रामस्थांच्या सहकार्यानं हा उपक्रम आम्ही दरवर्षी राबवत असतो आणि याला फार मोठा प्रतिसाद या ठिकाणी ग्रामस्थांचा, पालकांचा मिळत असतो. आज आपण या ठिकाणी पाहिलं तर खरं तर आपण कुठंतरी एका सासवडच्या बाजारात गेले की काय अशा प्रकारचं त्या ठिकाणी आपल्याला प्रत्यंतर होत असतो की बाजारामध्ये खूप आवाज असतो आणि व्यावसायिक हा माल विकत असतो, गिऱ्हाईक हे माल घेत असतात. हा सगळा संवाद या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय आणि दरवर्षी हा उपक्रम आम्ही राबवत असतो. अ,
कट करत आहे. केलं का? आज या ठिकाणी माजी सरपंच दामोअण्णा काकडे हे आपल्याला ह्या बाजारासंबंधी माहिती देत आहेत.
शासनाचा उपक्रमांतर्गत बाल आनंदी मेळावा व हे बाल आनंदी मेळावा म्हणजे उपक्रम असा शाळेचा आहे, सगळ्या शासनाने राबवलेला की मुलांचं स्केल, ज्ञान, व्यवहार ज्ञान वाढलं पाहिजे, नफा तोटा हे मुलांना कळलं पाहिजे. आजच्या युगामध्ये पाहिलं की सगळ्या लहानपणापासूनच मुलांना खरेदी विक्रीचं ज्ञान हे प्राप्त झालं पाहिजे. ह्याच्यातून हा उपक्रम शाळेने चांगला ला- राबवलेला आहे. आणि आता आपण पाहत असेल तर मुलांचं नॉलेज सुद्धा वाढतं. निसनाई माता उद्योग समवलेलं आहे, निसनाई हॉटेल सोमेश्वरची सुप्रसिद्ध भेळ सुद्धा इथं आण- आणलेली आहे. लक्ष्मी उद्योग अशी लोकांनी नावं लिहिलेली आहेत. स्वामी समर्थ भाजीपाला, मुलांना म्हणजे आयडिया येतात असे की बाबा आपण आपल्या स्टॉलला नाव काय द्यावं काय नाही, त्यातले मुलांचं स्केल सुद्धा वाढते. आणि ग्रामीण भागामध्ये आज अ, पाहिलं तर अ, बहुतेक हा इथं शेतकरी वर्ग जास्त आहे. आणि या आठवड्या बाजार म्हणजे आपण आठवड्याला बाजाराला स्व- सासवडला किंवा परिंच्याला ह्याला जातो, पण आज ह्या उपक्रमाअंतर्गत पांगारे गावामध्ये जे महिला आमच्या असतील इथं की त्यांना काय अ, असा आता इथं पानपुरी आणलेली आहे, या असा स्वाद इथं चांगल्या प्रकारे इथं महिलांना सुद्धा घेता येतो. म्हणजे आवर्जून कोण जाऊन असे पदार्थ हे करत नाही आणि त्यातून मुलांना सुद्धा उत्साह वाटतोय. आज आम्हाला गावामध्ये किंवा शाळेच्या आवारामध्ये असं वाटतं की आठवडे बाजारच चांगला भरलाय, स्किल बिल किल बिल मुलांची पळापळ एवढे दिसते की एकदम छान असं वाटतंय. आणि हे मुलांच्या ज्ञानात लहान लहान मुलं सुद्धा आलेली आहेत. हे अशी लहान मुलं, छो- छोटी छोटी मुलं सुद्धा इथं आलेली आहेत. त्या मुलांना काय आपण काय आवर्जून आठवड्याच्या बाजारात कोण येत नाही, त्याचा हरवल काय होईल, तर त्याचा सगळा उपभोग इथं आनंद लोकांना मिळतोय. एवढंच मी बोलून थांबतो.
धन्यवाद आनंदी बाजाराबद्दल माहिती दिल्या. हा जो आनंदी बाजार भरला आहे त्याच्याबद्दल तुला काय वाटतं?